भावाबहिणीच्या पवित्र नात्याची वीण घट्ट करणारा भाऊबीजेचा सण गुरुवारी मोठ्या उत्साहात साजरा झाला. भावाचा औक्षण करून त्याच्या भरभराटीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी भगिनींनी प्रार्थना केली, तर भाऊरायांनी आपल्या लाडक्या बहिणीला ओवाळणी म्हणून भेटवस्तू देत स्नेहाचं नातं जोपासलं. यंदा गुरुवारी भाऊबीज असल्यानं घरोघरी मांसाहाराऐवजी शाकाहारी मेजवानी झाली.
मंगलमय दिवाळी पर्वातील एक महत्त्वाचा दिवस म्हणजे भाऊबीज. यावर्षी दिवाळीच्या चौथ्या दिवशी म्हणजे गुरुवारी भाऊबीज साजरी झाली. यमद्वितीया म्हणजेच भाऊबीजेच्या दिवशी यमराज बहिणीच्या घरी आले आणि बहिणीची पूजा स्वीकारून तिच्या घरी जेवल्याचा पुराणात उल्लेख आहे. यमद्वितीया दिवशी म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी जे भाऊ बहिणीच्या घरी येतात आणि बहिणीची पूजा स्वीकारतात तसंच तिच्या हातचं अन्न खातात त्यांना अकाली मृत्यूची भीती नसेल असा वर यमराजानं आपल्या बहिणीला दिला होता, अशी आख्यायिका आहे. यावर्षी गुरुवारी भाऊबीज साजरी झाली. आपल्या लाडक्या बहिणीकडं ओवाळणीसाठी जाण्यासाठी बंधुरायाची सकाळपासूनच गडबड सुरू होती, तर बहिणीसुद्धा नटून थटून भावाच्या स्वागतासाठी आतुर होत्या. पाटाभोवती आकर्षक रांगोळी काढून बहिणींनी आपल्या लाडक्या भावाचं औक्षण केलं. त्यानंतर भावाला ओवाळून त्याच्या उत्कर्षासाठी प्रार्थना केली, तर भावानंही बहिणीला ओवाळणी घालत कोणत्याही अडचणीच्या प्रसंगी मी तुझ्या पाठीशी आहे असं वचन दिलं. भाऊबीजेच्या निमित्तानं अनेक घरात कौटुंबिक स्नेह मेळावाच भरला होता. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनीच भाऊबीजेच्या निमित्तानं बहिणीचं आदरातिथ्य आणि स्नेहाचा अनुभव घेतला. यंदा गुरुवारी भाऊबीज आल्यानं अनेक घरांमध्ये मांसाहाराऐवजी शाकाहारी मेजवानी झाली.